नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जेही लाभार्थ्यांनी नोंदणी केलेली आहेत, ज्यांचे कार्ड ॲक्टिव्ह आहेत, अशा लाभार्थ्यांच्या पाल्यांना स्कॉलरशिप योजना चालू झालेली आहे. मित्रांनो, पहिली ते सातवी, आठवी ते दहावी आणि दहावी ते 12वी असेच ग्रॅज्युएशनपर्यंत आणि पुढचे शिक्षण घेण्यासाठी देखील त्यांना शैक्षणिक अनुदान येथे चालू झालेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून शैक्षणिक अनुदानाचा लाभ घ्यावा मित्रांनो. तर फॉर्म कशा तऱ्हेने भरायचा संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्याला कोणत्याही एजंटकडे जाऊन पैसे देऊन फॉर्म भरण्याची काही आवश्यकता नसणार आहे मित्रांनो. अगदी आपण घर बसल्या ही प्रोसेस करून घेणार आहोत. जे सेंटरमध्ये जी प्रोसेस केली जाते त्याचप्रमाणे ही प्रोसेस देखील आहे मित्रांनो. घर बसल्या आपल्या मोबाईलवरून आपण हे करू शकतो. एकदम साधं सोपं फॉर्म आहे मित्रांनो. सविस्तर तुम्ही व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पाहून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. यासारख्याच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला भेटतील. तर मित्रांनो, गुगल क्रोमवरती आल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे mahabocw.in असे लिहून मित्रांनो सर्च करायचं आहे. बांधकाम कामगारचा अशा प्रकारे वेबसाईट पेज ओपन होईल मित्रांनो. तर या पहिल्या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचा अशा प्रकारे पेज असणार आहे मित्रांनो. तर हे पेज ओपन झाल्यानंतर आपण येथे पाहू शकता काही ऑप्शन दिलेले आहेत. वरच्या साईडला थोडंसं स्क्रोल करा. या साईडला थोडंसं स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता construction worker apply online form claim, तर हे ऑप्शन दिलेलं आहे. या क्लेमच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथूनच फॉर्म भरून घ्यायचा आहे. हे ऑप्शन आपण क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारे पुन्हा दुसरा पेज ओपन होईल. त्यानंतर इथे सिलेक्ट ॲक्शनवरती क्लिक करून न्यू क्लेम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर विचारेल. आपला रजिस्ट्रेशन नंबर येथे द्यायचा आहे. बांधकाम कार्डवरती जो नंबर असतो तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी देऊन प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. या दिलेल्या चौकोन बॉक्समध्ये काही क्लिक करायला जाऊ नका मित्रांनो. या ऑप्शनवरती क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला OTP येईल. 6 अंकीचा OTP number आलेला तो या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. कार्ड काढत असताना आपण जो मोबाईल नंबर दिलेला होता त्या मोबाईल नंबरवरती आपल्याला तो OTP येणार आहे. शेवटचे 4 अंक आपल्याला दाखवलेला आहे. आपण कोणता मोबाईल नंबर दिलेला होता या ठिकाणी पाहू शकता, हिरव्या कलरमध्ये दाखवलेला आहे. याच्यावरती आलेली OTP आहे मित्रांनो. OTP टाकून व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो कल्याणकारी योजनेचा अशा प्रकारे फॉर्म हे ओपन होऊन जाईल मित्रांनो. तर आपला फॉर्मची ही नोंदणी स्थिती ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे, तरच आपण शैक्षणिक अनुदानाचा इतर काही योजनेचा लाभ घेऊ शकणार आहोत. तर आपली नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असायला हवं. त्यानंतर आपण खाली पाहू शकता नोंदणी दिनांक आपली किती आहे ते दाखवतं. नोंदणी क्रमांक देखील आपल्याला इथे दाखवले आहे मित्रांनो. खालच्या साईडला आपण पाहू शकता आपला फोटो, आपले नाव, आडनाव, सर्व काही माहिती मित्रांनो ऑटोमॅटिकली इथे येऊन जातं. आपल्याला या ठिकाणी लिहायची काही गरज नाही. त्यानंतर खालच्या साईडला आपण पाहू शकता अर्जदाराचा बँक तपशील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आपलं जे अकाउंट नंबर आहे ते अकाउंट नंबरचा फक्त IFSC code आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. पासबुकवरती जो IFSC code number असतो तो IFSC code या ठिकाणी व्यवस्थित न चुकता लिहून घ्या मित्रांनो. त्या बाकीचे बँकेचे नाव, बँकेची शाखा, बँकेचा पत्ता हे ऑटोमॅटिकली येतं मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी भरायची काही आवश्यकता नसणार आहे.
त्यानंतर फक्त आपल्याला इथे आपलं खाते क्रमांक लिहून घ्यायचा आहे, अकाउंट नंबर.
दाबा, अकाउंट
तोच अकाउंट नंबर खालच्या साईडला देखील पुष्टी करण्यासाठी पुन्हा एकदा तोच अकाउंट नंबर लिहून घ्यायचा आहे.
केंद्र
दोन्ही अकाउंट नंबर व्यवस्थितरित्या मॅच झाल्यानंतर अकाउंट नंबर मॅच अशा प्रकारे हिरव्या कलरमध्ये येऊन जातं. त्यानंतर आपल्याला केंद्र येथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. केंद्र निवडण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करा. येथून आपल्याला जे जवळचं केंद्र आहे तेथून आपल्याला जे जवळ वाटतं ते निवडून घ्या. केंद्र निवड करून घेतल्यानंतर योजना श्रेणी निवडायची आहे. योजना श्रेणी निवडा या बॉक्समध्ये क्लिक करा. या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर मित्रांनो चार प्रकारच्या अशी योजना आहेत.
आला का?
शैक्षणिक योजना आपल्याला इथं निवड करून घ्यायचा आहे. 1 नंबरचा शैक्षणिक कल्याण योजना हे निवड करून घेतल्यानंतर आपल्याला योजना निवडायची आहे. त्यासाठी या बॉक्समध्ये क्लिक करा. या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर जी योजना आहे अशा प्रकारे भरपूर योजना या ठिकाणी दिसेल मित्रांनो.
फक्त लक्ष देऊन बघा.
तर आपल्याला पहिली ते सातवी किंवा आठवी ते दहावीपर्यंत शैक्षणिक अनुदान घेण्यासाठी पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पहिली ते सातवीपर्यंत इयत्तेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचे लाभ घेण्यासाठी, आर्थिक अनुदान घेण्यासाठी पहिला ऑप्शन आपण क्लिक करूया. पहिली ते सातवीसाठी 2500चं अनुदान आहे मित्रांनो.
क्रॅक आहे पहिली ते सातवीसाठी वर्ष
आठवी ते दहावीसाठी 5000चं अनुदान आहे. पहिला ऑप्शन आपण क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला आपल्याला इथे आपले पाल्याचे नाव आता इथे द्यायचे आहे. मुला मुलीचे जे आपले नाव असेल ते या ठिकाणी क्लिक करा.
क्लिक करे की ऑटोमॅटिक
कार्ड आपण काढत असताना ज्यावेळेस नाव दिलेलं होतं तेच नाव आपल्याला इथे दर्शवणार आहेत. जे नाव आहे आपल्या इथून निवड करून घ्या. निवड करून घेतल्यानंतर त्यांचा आधार कार्ड नंबर मित्रांनो ऑटोमॅटिकली येऊन जातं. वय वर्ष देखील ऑटोमॅटिक येतं.
नाव क्लिक करे तिथून मॅचेस आधार कार्ड नंबर
त्यानंतर मित्रांनो स्टँडर्ड म्हणजे इयत्ता, तो आता कितवीमध्ये शिकत आहे, चालू शैक्षणिक वर्ष त्यांचं ते इथे निवड करून घ्यायचं आहे.
13 पर्यंत 13 पर्यंत घेता.
त्यानंतर शाळेचं नाव टाकायचं आहे, शाळेचा पत्ता टाकायचा आहे, शिक्षण मंडळ म्हणजे बोर्ड एज्युकेशन कुठलं आहे ते आपल्याला निवड करून घ्यायचं आहे.
नंतर स्कीम 1 1 7 एक पहिली करे आपण आणि ह्या शाळेचे नाव
या ठिकाणी पहिली ते नववीपर्यंत आपण शैक्षणिक अनुदान घेऊ शकतो मित्रांनो. सर्व काही लिस्ट दाखवलेली आहे. चालू शैक्षणिक वर्ष निवडून घेतल्यानंतर मित्रांनो शाळेचे नाव, शाळेचा पत्ता आणि शिक्षण मंडळ निवड करून घ्यायचं आहे.
कोणचे पर्यंत 12.
उत्तीर्ण झाल्याचे वर्ष, कोणत्या वर्षी आपले पास झालं होतं पाल्य ते वर्ष आपल्याला टाकायचं आहे.
नंबर डॉक्युमेंट सर्टिफिकेट
त्यानंतर मित्रांनो डॉक्युमेंट रिक्वायर्ड दिलेलं आहे. आपल्या डॉक्युमेंटची फाईल 2 MB पेक्षा हे कमी असायला पाहिजे किंवा 2 MB असेल तरी चालेल.
75% अटेंडन्स, म्हणजे 75% अटेंडन्स शाळा में उपस्थित.
फाईलची साईज PDF, JPG किंवा JPEG या फॉर्मॅटमध्ये असणं गरजेचं आहे.
मागील शैक्षणिक वर्षात 75% उपस्थित प्रमाणपत्र.
पहिलं सर्टिफिकेट आहे मित्रांनो 75% अटेंडन्स म्हणजे 75% मागील वर्षी उपस्थित असल्याचे प्रमाणपत्र इथे अपलोड करायचं आहे.
कार्ड पास शिक्षण
त्यानंतर 2 नंबर आहे चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड लागेल.
दुसरं आहे बोनाफाईड, चालू शैक्षणिक वर्ष 8वी
त्यानंतर पाल्याचे आधार कार्ड म्हणजे आपल्या मुलामुलीचे जे असेल त्यांचं आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे.
म्हणजे आधार कार्ड
ते आधार कार्ड देखील आपल्याला इथे लागेल.
आणि रेशन
त्यानंतर शिधापत्रिका आहे. शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड देखील आपल्याला अपलोड करावं लागणार आहे.
आणि बँक पासबुक
रेशन कार्ड देखील लागेल आणि अर्जदाराच्या बँक पासबुकची झेरॉक्स प्रत देखील इथे अपलोड करायची आहे. अर्जदाराच्या बँक पासबुकची आपल्याला फाईल देखील अपलोड करावी लागणार आहे.
पर्यंत
जे अर्जदार आहे ज्यांच्या नावाने बांधकाम कार्ड आहे त्यांचंच आपल्याला बँक अकाउंट नंबर या ठिकाणी द्यायचा आहे.
कार्ड
ते दिल्यानंतर मित्रांनो या बॉक्समध्ये एक टिकमार्क करा. डॉक्युमेंट व्हेरीफाय केलं जाईल, कागदपत्रे इथे पडताळणी केली जाईल.
सर्व माहिती आपण योग्य प्रकारे दिली आहे. त्यानंतर click to load visit dates म्हणजे आपल्याला तालुकास्तरीय जाण्यासाठी एक डेट निवडायची आहे, तारीख फिक्स करायची असते मित्रांनो.
हां, हो सगळं सर्व धन्यवाद.
ते तारीख निवडण्यासाठी याच्यावरती क्लिक केल्यानंतर या कॅलेंडरवरती क्लिक करा. लाल आणि जे पिवळे दाखवलेले आहे ते तारीख आपल्याला निवडता येणार नाही, जे रिकामे आहे ते तारीख निवड करून घ्या.
जून मी तर तारीख जुलै मी तारीख
आपल्याला ज्या तारखेला जाणे योग्य होईल ते तारीख आपण इथून निवड करून घेऊया.
कोणत्या तालुका
तारीख निवड करून घेतल्यानंतर मित्रांनो या बॉक्समध्ये एक टिक मार्क करा.
जुलै तालुका या बॉक्स क्लिक करून तारीख
टिक मार्क केल्यानंतर येथे सांगितलेलं आहे, मी वरील प्रमाणे सादर केलेली माहिती सर्व माझ्या परी सगळी माहिती बरोबर आहे, काही खोटे आढळल्यास दंडास पात्र राहील असे काही याच्यामध्ये संमतीपत्र घेतलेले आहे.
सबमिट करेंगे प्रिंट
त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर येईल मित्रांनो. तो लेटर घेऊन तुम्ही तालुकास्तरीय जेथे तुम्ही तारीख निवडलेली आहे त्या तारखेला तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे अपॉइंटमेंट घेऊन आणि आधार कार्ड घेऊन मित्रांनो.
तारीख प्रिंट में
तिथे गेल्यानंतर अंगठाचा ठसा एक घेतलं जाईल मित्रांनो तुमचं आणि सेल्फ व्हेरिफिकेशनसाठी एक तुमचं फोटो देखील घेतले जाईल. अशा प्रकारे तुमचं हे फॉर्म व्हेरिफिकेशन करून घेतले जाईल आणि थोड्या दिवसामध्ये तुमचे शैक्षणिक अनुदानाचे जे मुलामुलींचे पैसे असतील ते तुमच्या अकाउंटवरती येऊन जाईल मित्रांनो. अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो, तुमच्यासाठी बनवलेला होता.
ना काम सर्टिफिकेट मागे
इतरही तुमच्या गरजू मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. यासारख्याच महत्त्वाचे व्हिडिओ आणखी देखील तुम्हाला पुढे या चॅनलवरती भेटत राहील. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.